नमस्कार मित्रांनो, आमच्या Healing with Ayurveda चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण अशा एका पानाबद्दल चर्चा करणार आहोत. त्या पानाचे औषधीय गुण इतके प्रभावी आहेत की ते अनेक आजारावर रामबाण उपाय ठरतात. चला तर आज आपण जाणून घेऊया तेजपानाबद्दल. तेजपान याला संस्कृतमध्ये तमालपत्र असे म्हणतात, इंग्रजीत बे लीफ आणि मराठीमध्ये तेजपान असे म्हणतात. तेजपानामध्ये नैसर्गिक तेल, अँटीऑक्सिडंट्स गुण तसेच व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि कॅल्शियम, लोह मुबलक प्रमाणामध्ये असतात. हे फक्त स्वादच वाढवत नाही, हे आपली फक्त चवच वाढवत नाही, तर शरीर शुद्ध आणि निरोगी ठेवण्यास मदत करते. तर चला जाणून घेऊया तेजपानाचे आयुर्वेदिक फायदे. फायदा नंबर एक, डायबेटीज आणि रक्तातील साखर नियंत्रण ठेवण्यास तेजपान मदत करते. तेजपान शरीरातील इन्सुलिनचे कार्य सुधारते आणि रक्तातील साखर संतुलित करते. डायबेटीस असणाऱ्या लोकांसाठी तेजपान एक वरदान आहे. सेवन पद्धत: दोन कप पाण्यामध्ये दोन ते तीन तेजपान टाका. ते पाणी एक कप राहीपर्यंत उकडा. त्याला गाळून सकाळी उपाशी पोटी प्या. याने आपली डायबेटीस नियंत्रणात येते. फायदा नंबर दो, हृदयासाठी तेजपान फार उपयोगी आहे. तेजपान हृदयाची गती नियमित ठेवते, ब्लड प्रेशर नियंत्रित करते.
शरीरात रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी करण्यास तेजपान मदत करते. सेवनविधी: दररोज गरम पाण्यामध्ये एक ते दोन तेजपान टाका, एक किंवा दोन तेजपान टाका, पाच ते दहा मिनिटे ठेवा, नंतर गाळून ते पाणी प्या. त्यामुळे आपल्या हृदयाची गती सुधारते. फायदा नंबर तीन, पचनशक्ती सुधारते. तेजपानामुळे गॅस, अपचन आणि बद्धकोष्ठता यापासून आराम मिळतो. हे अन्न पचवणाऱ्या एन्झाईम्सना सक्रिय करते. विधी: भाजीत मसाल्याप्रमाणे वापर करा किंवा रोज जेवणानंतर एका तेजपानाचा काढा प्या. फायदा नंबर चार, सर्दी सर्दी खोकला आणि कफावर तेजपान फार गुणकारी आहे. तेजपानाचा काढा अतिशय यावर उपयोगी आहे. हे कफ पातळ करून आपला श्वसन मार्ग मोकळा करते. काढा बनवण्याची पद्धत: एक इंच अद्रकचा तुकडा, एक लवंग आणि दोन ते तीन तेजपान दोन कप पाण्यामध्ये उकडा. एक कप पाणी शिल्लक राहील तेव्हा ते गाळा आणि कोमट सकाळी उपाशापोटी कोमट कोमट असेल तेव्हा ते प्या. यामुळे आपली पचनशक्ती सुधारते. फायदा नंबर पाच, त्वचा आणि केस यावर गुणकारी. तेजपान त्वचा तेजस्वी आणि चमकदार करते, तसेच केस गळती थांबवते. तेजपानामध्ये अँटी ऑक्सिडेंट्स गुण असल्यामुळे तेजपान आपल्या केसामध्ये असलेला कोंडा कमी करण्यास मदत करते, तसेच केस गळती थांबवते. तेज पाण्यात पाण्यात टाकून त्याला दहा ते पंधरा मिनिटे ठेवा. त्या पाण्याने आपला चेहरा स्वच्छ धुवून काढा. आपला चेहरा चमकदार दिसेल. तर मित्रांनो, असे होते तेजपानाचे आयुर्वेदिक औषधीय गुण. तेजपान हा एक मसाला नसून ही काय एक आयुर्वेदिक औषधी आहे. आपण तेजपानाचा उपयोग नक्की करा आणि आपले शरीर निरोगी ठेवण्यास निरोगी ठेवा. आपल्याला जर ही माहिती योग्य वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.